आज आम्ही आलेलो आहे यवतमाळ. यवतमाळमध्ये काय करायला आलो भाऊ आपण?
देव्या बघायला यवतमाळच्या,
आम्ही आम्ही आलो आहे फेमस यवतमाळच्या फेमस इन नाही ना रे, महाराष्ट्रातून नंबर वन, इंडियातून दुसऱ्या त्या आम्ही देवा पाहायला आलेलो आहे.
महाराष्ट्रातून नंबर वन, सेकंड नंबर.
एकदम भारी देव्या आहे. आम्ही दोन देवांचे दर्शन केलेले आहे आणि एक वडगाव आणि एक मधात महाराणा प्रताप मंडळ म्हणून, जे की आपल्या भावाचं होतं. तिथं आपण शंभर रुपयानं कटलो. तिथं एंट्री फी लागली नसती, पण लक्ष नव्हतं म्हणून कटलो. आणि पवन भाऊ काहीतरी बोलायची कोशिश करू राहिले. पवन भाऊ, पवन भाऊ तुम्ही काहीतरी बोला, माझा कॉन्फिडन्स कमी होत आहे.
काहीच नाही, काहीच नाही. चला,
तर आता आपण आलो आहे लहान
आणि
कॉल आलेला आहे.
वडगावची एकता चौकामधली देवी बघायला आलेलो आहे.
हा एकता चौकामधली देवी आहे. आशिष ज्वेलर्सनी इथे स्पॉन्सरशिप दिलेली आहे. आणि बाकी आता समोर पाहू आम्ही, समोर आम्ही आणखी देव्या बघूया.
काय आहे तर चलो टाटा बाय बाय, पाहू आता नंतर.
आमच्यासोबत खूप लोक आहेत. समोर पुढच्या चौकात गेल्यावर भेटू. आता बाकी गाडी चालवा लागते. आपण नेक्स्ट स्टॉपला पोहोचलेलो आहे. हे आहे लोकमान्य चौकातली देवी. आतमध्ये जाऊन बघूया कशी आहे काय आहे. बट बाहेरून सुंदर आहे. आता आतमध्ये जाऊन बघू काय आहे. तर आपले सवंगडी ते तिकडे, म्हणजे आपली ही फॅमिली आहे. त्यानंतर अजून त्या दोघी आहे आपल्यासोबत, त्या चालल्या. आणि बाकी अंदर जाऊन पाहू.
वाव, मस्त आहे गेलं, मस्त.
हा
सर्व मंडळवाले एकत्र बसून चर्चा करतात इथे.
संख्या हे आपल्या मंडळात पाहिजे बा. हे असं बसून पुरा एक सोबत एकत्र आपण बसलो पाहिजे, एकदम बढिया.
छान, आपण करू तसं काहीतरी.
पुढच्या वर्षी करू आपण. आमचं गणपतीचं मंडळ हम्म म्हणूनच आलेलो आहे आपण, नाही दुसरं काही काम नाही आपल्याला.
इथून नवीन नवीन आयडिया मिळतात यवतमाळवरून.
देवी सुंदर आहे.
भावांनो फक्त उपवास तोडलेला आहे, बाकी काही नाही.
आणि
अरे हा यार, ते सांगायचंच राहिलं.
आमच्या भावाचा नवरात्रीचा उपवास तुटलेला आहे,
तीन
निरंकारचा उपवास
त्यांनी मस्त
दिवस लगातार
तोडलेला आहे.
पावभाजी खाल्ली.
उपवास केला, तीन दिवस लगातार उपवास केला. मगाशी स्टॉप घेतला, पावभाजी ऑर्डर करून दिली, पावभाजी खाल्ली, डन. तीन दिवसाचा उपवास पाण्यात.
आता लवकर लागते.
हवा पाहुण्या कसा आहे, एक दिवस माफ असते म्हणतात. ते आपल्याला एका देवीने सांगितलं.
नाही नाही, हा हा हा, ते तिथे समोर आहे.
कुठे गेली आपल्यासोबतची देवी? हे मधात चेनली. हे अडतीस सदतीस किलो रे बा.
अडतीस किलो
देवी देवी एकदम सुंदर, अतिशय सुंदर.
जमला. चला
देवीचा जो लुक आहे तो गरब्याचा आहे. आणि आम्ही आपण कॉलेजमध्ये गरबा नाही घडू शकलो संख्या
हो यस, कॉस्ट्युम पण गरब्याचा आहे, छान आहे,
फुल एकदम. आणि मला आवडलेलं आहे खूप.
आणि हे बनवलेलं आहे मूर्तिकार लोटस आर्ट, लोटस आर्ट वाल्यांनी.
असं चित्रकार मूर्तिकार ठाकरे ठाकरे साहेब आहे.
आर्मी रोड.
चल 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 चल.
छान असं
कारण इथं सांगण्यात येते की इथं कोणतीही मूर्त प्लॅस्टर ऑफ पॅरिसची अमरावतीसारखी बनवण्यात येत नाही. सगळ्या मूर्त्या लाल मातीने बनलेल्या असतात आणि लाल मा लाल मातीची फिनिशिंग पण बघत राहा वाटण असा आहे, असा एकदम अट्रॅक्टिव्ह आणि एकदम मस्त. आपल्या अमरावतीत नाही बनवू शकत भाऊ असा, पुरा पीओपी आहे आपल्या इकडे.
नाही बनत, नाही बनत.
तर भावांनो, आता आपण आलो आहे आठवडी बाजारची देवी. हे सगळ्यात फेमस देवी आहे माऊली,
माऊली, नवसाला पावणारी देवी.
नवसाला पावणारी देवी आहे, एकदम जोरदार देवी आहे. आणि हे इकडे म्हणजे परमनंट मंदिर आहे, बट दरवर्षी एक परमनंट मूर्ती पण आहे वाटते आणि दरवर्षी एका मूर्तीची स्थापना केली जाते इथं.
आणि या देवीचा चेहरा जो आहे तो बाकी इतर देवींपेक्षा खूप वेगळा राहतो.
आणि
तर आपण पुढे दाखवू.
खूप खूप वेगळा आणि म्हणजे असा इंटरेस्टिंग राहतो, म्हणजे त्या चेहऱ्याकडे पाहत राहावं वाटते. आपण कमसे कम म्हणजे असं देवी पाहून दोन तीन सेकंद थांबतो ना, तिथे तुम्ही एक दीड मिनटं थांबाल असा हा चेहरा राहतो. आणि एकदम असं म्हणजे खूप सुंदर आणि देखावा नसतो इथे, बट मंदिर हे परमनंट मंदिर आहे. आणि इकडे सगळे दुकान वगैरे लागलेले आहे, म्हणजे पूर्ण असा बाजार जसा आपल्या अमरावतीमध्ये गाडगे महाराजची यात्रा भरते त्या टाईप इकडे देवी वगैरेची यात्रा भरल्या जाते. आणि सगळे लोक रात्रीचे आणि खूप खूप दुरून दुरून लोक इकडे व्हिजिट करायला येतात. आणि हे फेमस देवी आहे सगळ्यात मोठी आणि सगळ्यात मोठं मंडळ आहे अमरावतीतलं. अमरावतीतलं म्हणतो कुठचं रे, यवतमाळचं. तर आता आज जाऊन आपण मी तुम्हाला देवी वगैरे दाखवतो, बघूया फोटोग्राफी करू देतात की नाही. नाही देत असाल तर मी फो आणि छोटीशी देवी ये क्या कर रहा है वो देख रही.
ते देवी दाखवून द्या ना. छोटीशी देवी.
हे म्हणणं आहे, त्याचं म्हणणं आहे की पागल झाला, एकटाच बडबड करू राहिला.
हे मंदिर आहे,
आणि हे मंदिर आहे आणि कुठून जायचं समोरून.
हे आहे मेन मंदिर समोर.
भावांनो सगळे पाय खराब झालेले आहे आपले. आणि हे असं काही हे मंदिर आहे आणि असं काही मी इथूनच प्रार्थना करून घेतो. तिथं गेल्यावर गर्दी आहे, गर्दीमध्ये प्रार्थना करता येत नाही. तर भेटूया आपण दोन मिनिटात.
चल रे बाबा पाळण्यात.
पाळण्यात मी नाही येत रे बा. नाही नाही, पाळण्यात नाही, नाही पाळण्यात मी नाही येत.
पटकन पाळण्यात मरतो म्हणते, याच्यात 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 म्हणते, याच्यात बसल्यावर मरतो.
या दादाला बी घे.
चाल चल हा चाल.
नाही, मी येतच नाही, तुम्हीच जा, तुम्हीच जा तिकडे.
अबे हा बे हा तर लयच भेते, बेकार काम आहे याचं पाहुण्याचा. इथून निघाला तो इथून.
चला आता आपण बसू आहे आ माझ्या पाळण्यात.
लहान हे हे दोन लहान लेकरं आहे आमच्यासोबत, यायला बसू.
आकाश
ओय दुसरं लहान लेकरू. यात बसायची उत्सुकता इले होती. दहा राऊंड दहा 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 राऊंड दहा राऊंड ऐकल्यावर दहा राऊंड दहा राऊंड दहा राऊंड
रुपयाचा एक राऊंड, आठ रुपयाचा एक राऊंड.
आठ गुणिले दहा ऐंशी.
चिल्लर नाही का पैसे? हे दहाची कॉईन दे ना, कॉईन दे ना, कॉईन आहे का? थांब थांब, ते पन्नासची दे
कंजूस.
हे एवढी उंची आम्ही तिकीट काढलेली आहे, पुरा कॅश मध्ये रोकडा आहे म्हणजे आमच्याजवळ.
आपण एका डब्यात बसू.
तीनशे वीस रुपये आम्ही तीनशे वीस रुपये आम्ही जमा करू करू दिलेले आहे.
कोणाकडे जायची?
पाय आठ रुपयाचा लक्ष्मी, आठ रुपयाचा एक राऊंड आहे, तुला एवढं ओरडा लागन कमसे कम ऐंशी रुपये नाही सत्तर रुपये ओरडू ओरडू वसूल झाले पाहिजे तुझे.
माझा जीव आताच खालीवर होत आहे.
ए बे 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 लक्ष्मी पण कसं होईन आपलं?
परवडलं. चौघ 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 यार, दोन दोन
चौघ नाही दोन दोनच आहे.
एका चार बसते ना.
अबे भावा संख्या हे तर आता चालू राहिलं बे, मला भीती वाटू राहिली. कसं करायचं?
चल मग चल.
आणि इथे दोन दोन जणच बसून.
चार नाही सहा बसा घ्या ना खायची.
<laughs> बेलेली आत्मा, बेलेली आत्मा पुरी भिवून आहे म्हटलं. फुल मजा. आम्ही इकडे बसलोय, फुल भिवून आहे म्हटलं. संख्या डायरेक्ट देवाचं नाव, डायरेक्ट देवाचं नाव. <laughs> लक्ष्मी देवाचं नाव घे. लेडी डॉन आहे, लेडी डॉन. हे बाय एक <laughs> पुरी भिवून आहे म्हटलं ते, पुरी भिवून. थांबवायचं होतं दादा, इथंच थांबवलं दादा ना, दादाने इथंच थांबवलं बेटे.
थांब ना, चालली आहे ना वरती.
वर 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 दादा, थोडं वर दादा, थोडं वर, थोडं वर, थोडं वर, वर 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 वर. हा वरून पा भावांनो, यवतमाळ असं दिसतं. हे देवीचं मंदिर आणि हा पाळणा चालू नाही गेला.
चालू नव्हे
आता आम्ही सगळ्यात सगळ्यात उंच ठिकाणी आहे, सगळ्यात उंच ठिकाणी इंडियातल्या. आणि हा उलटा कोण अबे सरकार म्हणून राहिला, एकदम जोरदार. यवतमाळ टॉपर आहे आम्ही सध्या. हे दोन गलावटी, हे गलावटी टू आणि गलावटीचा लीडर, गलावटीचा लीडर. यवतमाळ बाय संख्या कसं दिसते भावा वरून पाहिलं काय? सगळ्यात टॉपर आहे म्हटलं आपण, सगळ्यात टॉपर. मला एक गोष्ट सांग, यानं आठ म्हटले, दहा म्हटले होते का ऐंशी म्हटले होते का वीस राऊंड म्हटले होते एका ह्याच्यात? अठरा अठरा ते वीस राऊंड मारले होते ना, अठरा ते वीस राऊंड.
दहाच्या वर.
हा बाय तू बसली तिकडे मोजीत पन्नास. नाही आम्ही गणपती बाप्पाचे नारे लावून राहिलो होतो, बाकी काहीच नाही. आणि हे हिने डोळे बंद केले होते दहा मिनिटं.
दहा मिनिटं नाही, दोन चक्कर पुरते फक्त.
दहा नाही नाही तीन ते चार राऊंड हिनं बंद.
फक्त दोन चक्कर पुरते बंद केले होते मी.
नाही खोटी बोल राहिली, खोटी.
नाही.
अबे स्विंग वर राहिला होता, बम मध्ये येऊ राहिली ती म्हटलं एकदम असा नसा.
बरोबर आहे, मी पडली तर मला लागणार नाही.
अव ये ना ये ना ये ना शाळेत गुरुत्वाकर्षण शिकलं नाही आहे, अडाणी समजून माफ करा, दुसरं काहीच नाही आहे.
मी अशी हवेत लागणार ना एवढी हवा आहे.
हे लोक हे लोक मॅडम टीचर भविष्यातले प्राध्यापक वगैरे बनू शकते, पण हिचं काही खरं नाही आहे.
हो बरोबर आहे.
मीच एक हुशार आहे ह्याच्यात, बाकी सब. आता कुठून काढू फोटो काढ म्हणते, इथं फोटो काढ, कसा काढ. प्रेम कुठे गेला?
करतात.
हे बाय हे जसे की त्यांना सोडलं ते पडून राहिली. काय लेच बसा, काय लेच बसली बाई त्याच्या नांदी लागून. हे बाबा एक निष्काळजी फुल, काही टेन्शन नाही आहे, पाडलं तरी टेन्शन नाही म्हणते, काढून टाका.
एकता मंडळ.
छोटी गोजरी एकता मंडळ यवतमाळची आपण किती देवी पाहते? चौथी, पाचवी, पाचवी देवी पाहत आहे आम्ही. एकदम सुंदर आणि एकदम बढिया असं डेकोरेशन केलेलं आहे.
हे असं खाटू श्याम सारखं केलेलं वाटत आहे मला, पण ते नाही आहे.
जी हो, इकडे पाणी आहे आणि मॅडमना पाय धुवायचे आहे.
फायनली आम्हाला पाय धुवायला पाणी भेटलेलं आहे.
काय मी पाय धुतल्याने काय पुण्य मिळणार आहे यांना, हे आपण धुणार आहेत. नाही बे, खाटूश्यामचं नाही आहे संकेत,
तसं दिसते.
प्रेम मंदिर सारखं वाटू राहिला, असं पांढरं पांढरं आहे ना, प्रेम मंदिर असं भावा.
चला आता आपण पाय धुवून घ्या. अशी मान्यता आहे की पाय धुवून जावं. म्हणजे पाय तसे पण खराब झालेले आहे.
हम्म. मगापासून अर्ध्या घंट्यापासून पाय खराब होते. तीन देवाचे दर्शन केले, भाऊला आता आठवलेलं आहे की पाय धुवून जावं. नीरा ढोंगी आहे, लिटरली ढोंगी लोक आहे माझ्यासोबत, नीरा ढोंगी म्हणजे.
जसं पाय म्हटल्याने कोणी ढोंगी नसते होत, ते देवाला माहीत असते.
इकडे जेवण आहे भावांनो, इकडे बत्ता मारू आपण थोडासा आणि मग जाऊया आता, कारण की बत्त्याची वेळ झाली आहे आणि मला भूक लागलेली आहे भूक बत्ता मारून आम्ही जाणार आहोत. आणि थकलो भावा, तीन घंटे झाले आपण घुमून राहिलो. एनर्जी ड्रिंक पाहिजे आता.
वाजवून त्याच्यासोबत मला कोणी नाव तरी
लक्ष्मी, लक्ष्मीची गोष्ट आहे काय, लक्ष्मी
नाव तरी नाही ठेवणार कोणी मला. मी वाजवून त्याच्यासोबत.
लक्ष्मी लहानच दिसते ना म्हणून आहे ते तसं. समय आहे ना लक्ष्मी.
ओय दर्शना.
चहा चहा पाव चहा.
बालाजी चौक यवतमाळ.
हा, मी दोन वर्षापासून येते.
लाइटिंग पण सही आहे म्हटले, एकदम आवडली मला. भावांनो, आता आपण बालाजी मंडळात, बालाजी दुर्गोत्सव मंडळ यवतमाळ, हे शंकराची मूर्त आणि असं काही इथे एकदम खतरनाक डेकोरेशन केलेलं आहे. याचं दोन हजार बावीसचं डेकोरेशन मागवलं, दोन हजार तेवीसचं डेकोरेशन मागवलं, सुंदर. अरे पुरं हँग झालेलं, थकून गेलेलं आहे, झोप येऊ राहिली आता. जेवण जेवण जे हा जेवणाकडे एकदम खतरनाक एवढी ते याच्या हा याच्या आधीचं जे मंदिर दाखवलं ना मी तिथं, आणि डाळभाजी अशी होती ते विसरल्या जाणार नाही कधी जिंदगीत की आम्ही आलो होतो यवतमाळ आणि अशी डाळभाजी खाल्ली होती आम्ही, एकदम सुंदर.
जेवणाच्या वेळेस नाही बनवला. आमचं जेवण खूप छान झालं तिथे छोटी गुजरीमध्ये. जबरदस्त डाळभाजी, पोळी, भात, मस्त, एक नंबर, खूप छान, एक नंबर.
आता समोरचे मंडळ भाऊ, मी फक्त आता असं व्हिडिओ दाखवून मी बाकी जास्त काही बोलणार नाही, हिंमत नाही आता. आणि इथं तीनमुखी देवी आहे, एकदम जोरदार, मजा मजा येईन अशी, आणि मला आवडलेली आहे. आणि इकडे नाचणं गाणं चालू आहे मंडळाच्या कार्यकर्त्यांचं.
भूताचं दाखव, भूताचं. भावा हा पहिला भूत
हा एक भूत, हा आहे पहिला भूत, आणि
आणि दुसरी
एकाची बायको नाही का इथे वाटून आली खरंच डेंजर.
हे आहे चुडेल. ओय चुडेल, सांग ना सांग ना सांग ना कोणती क्यूट आहे? तू नाही आहे क्यूट, ते क्यूट जास्त आहे. तू सांग फक्त कोणती आवडली तुले.
बाई ते अशी करून राहिली पाय तू.
बल्ले बल्ले ओय भाई, साऱ्याजवळ एकच म्युझिक आहे काय? म्हणजे आ
युट्यूबवर बघू बघू.
म्हणजे दुसरं काही म्युझिकच नाही
तिकीट आहे भाऊ इथे दहा रुपये प्रत्येकी.
इथं. नाही ना, पुन्हा उचलू राहिला ना तो.
आम्हाला पहिल्या मंडळामध्ये दहा रुपये फ्री होते, पण आम्हाला माहिती नव्हतं की आमच्या ओळखीचे आहेत इथे.
आम्हा माझा तिथं पाहते, इथं दहा रुपये एंट्री आहे, पण आता इथं काही भेटून नाही राहिला, तो फोन उचलून नाही राहिला.
आता सेकंड ह्याच्यात आलो आम्ही, इथे ओळखीचं आहे नाही आमच्या कोणी.
तिथं सचिव होता, पण
इथं अध्यक्ष निघाला तर ठीक आहे.
मावशीचा पोरगा सचिव होता, पण तिथं पैसे वाचले असते दीडशे रुपये, पण आमचे वाजले नाही. हिला हिला कोणाला सांगायचं आहे तुला? हिला काका, हिचं नाव काय?
चमेली.
चंपा. काका सांगणार नाव.
सांगा पटकन सांगा, चालली दे ना ते.
आठवत नाही काका, नाव विसरले.
काकाला आठवत नाही. आपण हिचं नाव शिला ठेवू, आपण हिचं नाव शिला ठेवूया.
भूतनीनं जादू केलेला आहे.
शांताबाई.
आणि
तिथं रत्नाबाई ठेवूया आपण नाव.
रत्ना ओ रत्नाबाई वन, रत्नाबाई टू, हे आमच्या कॉलेजची रत्नाबाई.
रत्नाबाई ठेवू. This is one that is.
दातावर मारू काका, दातावर.
सांगा
खतरनाक दिसतंय पण ते. डोळे चमकवा काका तिचे.
हिचे डोळे डोळे तुम्ही हायलाइट करा. इकडे भूत आहे इकडे.
अबे जवळून काढ ना, जवळ गेल्यावर काढ ना.
अबे लक्ष्मी समोर आहे चुडेल, तुमचे विन भांडण, तुमचे विन
दिसलं का भूत? मत
तू ना कोणाला म्हणून राहिला तू?
भांडण, तुमचे विन भांडण.
तू कोणाला म्हणत आहे
कोण ग्रेट आहे कोण नाही याच्यासाठी तू पहिलेच फैसला करून घे. ते ग्रेट आहे का तू ग्रेट आहे?
की
जास्त तूच आहे काऊन का तू आहे दानव.
नाही, मी दानव नाही आहे, मी राक्षस आहे. हा माया सवंगडी वाट दुसरा
दुसरा राक्षस,
मी विसरलो का?
राक्षस आणि सगळ्यात मोठा दानव दाखवतो, दैत दानव पाहुण्या.
तिसरा
याला घे. ए राजवीर इकडे बाय.
राजवीर शेखावत.
हो बा, काय झालं बा? भेट नसते तू सोबत दानव आहे, सगळ्यात मोठे दानव.
भूत भूत पाहिजे भूत.
पाहून पाय दोघं सरायला.
मॅडम तुम्ही आंघोळ करत जा, तुमची साडी खराब झाली.
नेमकं कोणाला सांगत आहे तू?
मोठा पाय झाडात जाऊन
नेमकं सांगत कोणाला रे त्या खाली का वर?
हे हे खाली खाली सांगून राहिलो पण इनडायरेक्टली इनडायरेक्टली समजून.
झाडात जाऊन बसलं. दिसला नाही का?
हा सस्ता भूत मंडळानं अरेंज केलेला,
सस्ता.
आणि हा निर्जीव.
हा निर्जीव भूत.
किती करायचे आहे?
बस तेवढ्याच.
हम्म दात ब्रश नाही केले तुम्ही, <laughs> पिवळे दिसून राहिले.
तीन चार, I think नऊ.
नाही टाका ना, कट करून टाका.
एक दोन तीन चार पाच सहा.
दादानं खूप वेळानं स्माइल दिलेली आहे. क्या आपकी टूथपेस्ट में नमक है?
किती करायचे ते तर सांग.
आ, भूतनी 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 भूतनी.
बघ हे बघ कशी आणते.
अबे तिथे दोर बांधा लागत आहे.
दादा एक वेळा आलो डबल, एक वेळा डबल आलो.
अशी पडावते अशी.
दहा आहे ना, दहा.
दहा.
ए अंकुश, एक दोन तीन चार पाच सहा.
बिझनेस चांगला आहे, पैसे चांगला आहे.
अबे बरोबर आहे ना, दहा रुपये तिकीट. अबे हा भूत दाखव, हा भूत दाखव, मोठा भूत. त्याचा एक डोळा
मोठा भूत.
एक डोळा जास्त चमकू राहिला, एक डोळा कमी चमकू राहिला, काहून असं नाही? तो पार वीक झाला, हा पार जास्त आहे.
अबे हेच म्युझिक आहे का यार? आता भीती नाही वाटत आहे म्युझिकची.
रिअल भूत स्पॉट झाला तुमच्या मंडळात. तुमचं काही म्हणणं आहे याबद्दल?
काहीच म्हणणं नाही त्यांचं. त्यांचं
दादा म्हणते तिकीट पाडू दे.
झोपी आले.
रिअल भूत is here.
अबे याच्या बाबाले काम नाही करत दुसरे आ करू राहिला.
ते वाला म्युझिक पाहिजे, तारक मेहतामध्ये लागत नव्हतं का ते?
हा
ते
लक्ष्मी तारक मेहतामध्ये लागत होतं.
ते काय रे ते दया
हा ते ना ते ते ऐक ना, ते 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 मला नाही माहित, मला नाही माहित कोणतं ते
दया भाभी वरच चढली राहते ना, दया भाभी झाडावर राहते.
ते ते मला नाही माहित, मला नाही माहित. पण पाहुणे तुला माहित आहे काय? संख्याला मला माहित आहे, माहित काहीच नसते. हा
दया दया भाभी, I know that bro.
एवढ्या रात्री
आहे ना स्पेलिंग दया भाभीचं स्पेलिंग.
Spelling विचार त्याले, स्पेलिंग विचार, spelling.
पण एवढ्या
भाभीचं सांग, भाभीचं माहित,
B H A B I.
भाभीचंच माहित, दयाचं नाही माहित. आज अबे बाहेर कुठं
एवढ्या रात्री तिला फोन करून चाला
मागे
कोणाचा?
लावायचं भांडत नाही.
अबे अर्धा खाल्ला अर्धा राहू दिला.
त्यांना खाल्लाय होताना अर्धा खाल्लाय.
सांगा. हे एक न एक नंबर होतो पण जे काही होतं ना बम.
आम्हाला आतमध्ये व्हिडिओ काढू नाही दिला, आतमध्ये काढू नाही दिला, अलाव नव्हता व्हिडिओ काढणं.
अबे हो आतमध्ये व्हिडिओ नाही काढू दिला, पण व्हिडिओ काढला असता ना बम कवायला बम मजा आली. हे सगळ्यात जास्त भेट होती.
मी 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 मी
नाही नाही तू नाही, तू नाही, हे नाही, ही ती देवी पण खूप सुंदर आहे, आवडली आपल्याला.
नाही, एक नंबर.
सुंदर सगळं काही सुंदर. मंडळाला ए वन.